पुनर्वसित श्रीरामनगर वासियांनी संपूर्ण रात्र जंगलातच काढली आहे. आक्षेप इंडियाच्या अनुसार गावाचे पुनर्वसन करण्यात आले, मात्र नमूद काही बाबींची पूर्तता वेळीच न केल्याच्या आरोपावरून नागरिकांनी 25 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजेपासून ते संपूर्ण रात्र व्याघ्र प्रकल्पातच काढली आहे. चिमुकल्या मुलाबाळांना घेऊन ग्रामवासी आपल्या हक्कासाठी लढा घेत आहेत. तर गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राजकुमारजी बडोले यांनी याविषयी माहिती मिळताच त्यांनी रात्रीला आपल्या प्रतिनिधींना घटनास्थळी पाठवून नागरिकांना सांत्वना भेट देऊन मागण्या वरिष्ठांकडे पाठविण्यासाठी हालचाली चालू केल्या आहेत. यात हर्षकुमार मोदी व पदाधिकारी यांनी घटनास्थळी भेट दिली व नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. आप यहाँ पे जो आज आए हैं, तो क्या क्या मैसेज लेके आए इन लोगों के लिए?
आज शाम को राज्य के सामाजिक न्याय मंत्री राजकुमार बडोले जी, गोंदिया जिले के पालक मंत्री, इनकी मेरे से फोन पे चर्चा हुई. फोन पे चर्चा होने की वजह से उन्होंने मुंबई में अधिवेशन में है वो, तो हम सभी जनप्रतिनिधि को, शंकर जी खेकरे सभापति साहब, राजेश जी कटाने उपसभापति साहब आणि सभापती हत्तीमारे जी, आपली कविता मॅडम, या सर्व लोकांना इथे पाठवलेलं आहे. यहाँ के गांव के जो सरपंच है पंद्रह जी और किशोर शेंडे जी, इनसे बात करने पे निर्णय ऐसा लगा है कि इनकी जो मांगनी है, ये मांगनी हमने इनसे पूछ के एक लिखित में स्वरूप में ले ली है और इनके ओर से जनप्रतिनिधि बनकर हम वो सारी मांगनी बडोले साहब तक पहुंचाने का काम करेंगे और फिर जो भी शासन निर्णय लेती है योग्य कार्रवाई करके, वो हम इस तक पहुंचाएंगे. और इनका ऐसा बोलना है कि मांगनी पूरी होने के बाद जो ये जन आक्रोश है, ये शांत करके ये अपने गांव वापस लौटेंगे.
आपण इथे आलेला आज, तर त्या अनुषंगाने काय नागरिकांच्या खरंच समस्या सुटतील का?
तर आज कालीमाती कवलेवाडा म्हणजे आमच्या सौंदळ जवळील श्रीरामनगर इथील जे गावकरी बांधव आहेत, ते काही म्हणजे कारणास्तव आपल्या स्वगावी म्हणजे कालीमाती कवलेवाडा इथं परत गेलेले आहेत आणि आम्हाला माननीय पालकमंत्री महोदय राजकुमारजी बडोले यांच्या आदेशानुसार आम्ही इथं भेट घेण्याकरता आलो आहोत आणि त्यांच्या जे काही मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही साहेबांपर्यंत पोहोचवू आणि त्यांचा पाठपुरावा करू. साहेब ते समोर पाठपुरावा करतील आणि सरकारचा जो आदेश येईल त्या आदेशाचा पालनही करतील.